याचा आवाज गेले, दाखव रे एकदा.
काय नाही आवाज.
का बापा, पोराची मशीन चालू आहे इकडं. आता पण का त्या वेगळी डिझाईन ना.
लोन चाहिए.
हाय फॅमिली, मी कुणाल दलवी. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये म्हणजे फार्म हाऊसच्या आपल्या दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू आज कसा काय कुठल्या लवकरच त्यांना आता चालू आहे तयारी. बाबू कोंबडी इकडे सालटून पण झाली, तोडीत पण घेतले.
आता तुम्ही पाणी पण आणला तर ते पाणी पाणी आता नाकच खोलला नाही.
इकडे घेतल्या कांदे कापीत बसले ना आपले मस्त इकडं. याचा आवाज गेले, दाखव रे एकदा.
काय नाही आवाज.
का गेला आवाज? तेव्हा तिकडे बसले आता तिकडे वरती तिकडे स्विमिंग पूल मध्ये अंग धावतात. बघू आता कसा का नाश्ता बनवू पहिले. भुर्जी भुर्जी बनवायची ना, नाश्ता करू पहिले, नंतर बघू अजून पब्लिक येतील आपली. आता आज येणार आहेत, आज येऊन का मजा नाही, पण अंग धावले नाही भेटणार पण आता ऊन पडली आहे काय अंग धावशील. बघू चला ते आल्या होता कसा काय. ए, आपले मोदी यांचे स्वागत झालेले. आता येऊन का पाहिजे आज सगळ्यांची गुड मॉर्निंग. नाना उठलेला इकडं.
त्याला दाखव त्याला.
बाई सकाळीच चालू. हा ये तो मेन आहे ना. काय खातो रे? बिस्किट. मग गाईजला बोलू बिस्किट खायला. ए ए गाईजला बोल ना बिस्किट आणायला. बिस्किट खायला नाही असते गाडी.
यांचं पंढर पंढर तो वाटतं मयूर आहे त्या जोडीला अजून त्याला आणणार ना पंढरला.
आता बुर्जी बनवून घेतली मस्त आपल्या नाश्त्याला. अंडी उकरल्या मस्त.
उठतं का नाही?
हा बाबा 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 बाबा, पोराची मशीन चालू आहे इकडं.
काढलो नको ना वाटतो.
आपल्याला थकला काय?
ए दुर्गा नुसतं बेकार लागला, नुसता बेकार लागला आम्हाला.
दुर्गाला बघूया. आणू का?
फुल ऑन नाश्ता जोरान बुर्जी पाव इकडं.
नेला पप्पाला.
फुल ऑन फुल ऑन बुर्जी पाव.
तर अंडू का
हो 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 तनू बाबा, तनू अंडा खाते निघ बिस्किट खाल्ला. आपलं तेव्हा तिकडे पार बसले. चला मस्त आता नाश्ता करू. यो बघ काता उठले, मस्त नाश्ता करू. चला आपल्या इकडे बसले मस्त भारतीय बैठक. कसा चहा पितो ना हा खाऊ विषय यो यो विषय खाऊ.
दारूचा ग्लास दिली चहा.
दे बद्दा. पावच्या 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 जम्बो ग्लास.
यो बघ कसा चहा कंच्या ग्लास जमबो जम. हो ना, हो बा. ऐसा कभी देखा भी नहीं होगा और खाया भी नहीं होएगा. आता यो गलास बघा तुम्ही. ए अमोल, अमोल गला दाखव भाई, गला झाला पाहिजे, दाखव इकडे बाबा. यो यो गलास बघा कसा. एक सिप मार, एक सिप मार ना.
कुठे सचिन?
आम्ही थोडा बरं बाणाला गेलतो यावेळी. इकडे बघ सुरुवात पण केली पापलेट घाला ते बघ. बा बाबा या बघ कशा बसले इकडे बघ. हाय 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 हाय. हा हो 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 थम्सअप द्या नाही इकडं. आणि त्या आले आपला नवीन मेंबर मोदी, इकडं नवीन मेंबर. बाबा हो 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 इकडे बघा बांजे काहीच ना तिकडे बसले.
पापलेट.
ए तनू भाई, तुम्ही पापलेट खाल्ला का रे? ऊ थांब ना, थांब ना डुगू. हे डोलं बघा काही तुम्ही. चला आता आपण पण आता थम्सअप पिऊन घेऊ मस्त. चला पापलेट खाऊ. बाय काय झाले विषय? ए काय आली का विषय?
हारा खाली लढली त्याच्या पाहिजे तुम्हाला.
आता पण का त्या वेगळी डिझाईन ना.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हो हो ते बघ परत उतारले. पाकरा बारी गेला कोणच्या राजाली रे नाना? हा घे घे घे. काय जंप आई. अरे घे घे. हा हा घे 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 घे.
बैंक स्टेटमेंट पर वेरिफिकेशन चाहिए होगी सर.
अभी चाहिए.
तीन बैंक हॉलिडे के बाद चार वर्किंग डेज में पैसे आपके अकाउंट में आ जाएंगे सर.
हा त्यांना घे, त्यांना घे ना, घे घे.
अगले हफ्ते चलेगा?
थांब थांब, निघल निघल.
भाई साहब, लोन चाहिए अपने टाइम पे, अपने हिसाब से. नावी ऐप डाउनलोड करो. Hundred percent paperless process, बीस लाख तक का लोन विद इंस्टेंट बैंक
नाना डायरेक्ट अंडरग्राऊंड ना. नानाला कुठं निघतं काही समजणार पण नाही रे. हा अजून अजून अजून. मस्त आपला गावठी कोंबडा, पापलेट, कांदा. जरा जेवायला घ्या. इकडं नागेश दळवी आता सगळे घेतात मस्त आपला ज्याचा तो जेवाळा. इकडं अर्धी बसल्यान, अर्धे जेवण झाला इकडून. हा चला आम्ही आता निघलो मस्त. सगळं पॅकिंग विकिंग झाली इकडं. चला रे. हो काय नको गेली
आम्ही पाचला आल्या पाचला
पाचला आल्या पैसा भेटू माझा.
काय बोलतो आता ना मी सांग.
पाचला आल्या पाचला निघाले.
हे जे काल पण का चालू ठेवल्या अजून मान्य केली. हा हा काल
हा चांगला भरले.
हा आता जाऊ मस्त. तो ब्लॉग थोडा छोटाच होईल का पण
व्ह्यू दाखव.
व्ह्यू तर डेंजर झाले, पण आता आमचं जायची बारी आलेली आहे. चला जाऊ आता, चला
बॅट घ्या अनुची.
चला निघल्या मस्त. गाड्या अर्ध्या मागं अर्ध्या गेल्या पुढं. आता जाऊ घरी. घरी गेल्यावर आपण बघू कसा काय. ब्लॉग छोटाच हो असेल ह्यो. त्या दुसऱ्या दिवसाचं जास्त नसतं. आम्हाला लगेच रूम ते म्हणजे फार्म हाऊस सोडायचा होता. टायमिंग आमचा काहीतरी एकचा दोनचा होता, थोडा लेट झाला. जाऊ दे आता, जाऊ घरी मस्त. पुढं काय.
रस्ता चालतो, गाडीची स्पीड पाहिजे रस्त्याला. आणि त्याला लावला लहानाचा मोठा रे, त्याला कुठे आल्यावर मनात माहित नाही मला.
फार्म हाऊसवरून आलो, त्यानंतर डायरेक्ट मस्त आराम केला थोडा. अं, आता उठून उठलो तर भिवंडीला जायचं थोडा भाड्यावरती, तर जाऊ भाव्याला बरं चल बरोबर जाऊ. ब्लॉग पण मी एंड नाही केला, बरं ब्लॉग पण आपण आता एंड करू आहे गाडीमध्ये. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला चॅनल आमचं लाईक करा आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.